दक्षिण भारत जैन सभेचे वीर सेवा दल मध्यवर्ती समिती, प्रथमाचार्य शांतीसागर संस्कार समिती पाठशाळा यांच्या वतीनं एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील दक्षिण भारत जैन सभेचे वीर सेवा दल मध्यवर्ती समिती, प्रथमाचार्य शांतीसागर संस्कार समिती पाठशाळा यांच्या वतीनं पाठशाळा शिक्षकांना आंतरराष्ट्रीय दर्जाची अबॅकस, ब्रेन जिम, मॅजिक मॅथ्सचे एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन रविवार दिनांक 9 जून 2024 रोजी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत, स्थळ श्री 1008 मुनी सुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिर, मलिकवाड येथे करण्यात आलंय. पाठशाळेतील मुलांना बौद्धिकदृष्ट्या सक्षम व सर्वच क्षेत्रात जैन समाजाला यशस्वी बनवण्यासाठी मुलांना धार्मिक, शैक्षणिक, व्यावसायिक, क्रीडा इत्यादी सर्वच क्षेत्रात यशस्वी करायचे. त्यासाठी आपण शिक्षक स्वतः अपडेट होणं गरजेचं आहे. पाठशाळेतील मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षकांनी कार्यशाळेचा जरूर फायदा घ्यावा, असं आवाहन संयोजकांकडून करण्यात आलंय. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.